विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Govardhan Shinde's Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आतापर्यंत आपण दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी, पाचची कसोटी आणि सहाची कसोटी पाहिलेली आहे. तुम्ही या कसोट्या पाहिल्या नसतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन, त्या सर्व कसोट्या पहा, कारण मागच्या कसोट्यावर अवलंबून पुढच्या कसोट्या आहेत. आज आपण एक अत्यंत महत्त्वाची कसोटी आणि त्याची ट्रिक, जे की तुम्हाला आतापर्यंत कधीच माहीत नव्हती, अशी ट्रिक या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. सातच्या कसोटीची ट्रिक पुस्तकात दिलेली आहे, परंतु थोडीशी वेगळी आहे. काही पुस्तकामध्ये सातची कसोटी पण दिलेली नाही. म्हणजे एखादी संख्या दिली असेल आणि त्या संख्येला सातने निशेष भाग जातो की नाही हे कसं ओळखायचं, अगदी सोपी पद्धत, सोपी ट्रिक मी या ठिकाणी आता सांगणार आहे. पहा, एक संख्या घेऊया आणि म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आपल्याला की सातने एखाद्या संख्येला सातने भाग जातो की नाही. आता एक पहा, सातशे एकोणपन्नास घेऊ आपण. किती
सातशे एकोणपन्नास.
ही संख्या दिलेली आहे, या संख्येला सातने निशेष भाग जातो की नाही कसं ओळखायचं? पटकन सोपी ट्रिक लक्षात ठेवा. एकक स्थानचा जो अंक आहे किती आहे? नऊ. या एकक स्थानचा अंक किती? नऊ. त्याची दुप्पट करा. बघा, पहिली स्टेप काय आहे? पहिल्या अंकाचा एकक स्थानच्या अंकाची दुप्पट करा आणि उरलेल्या संख्या ज्या आहेत, नऊची दुप्पट किती सांगा म्हणा. आता नऊ हे, हे सोडून द्या, नऊची दुप्पट करा आणि उरलेल्या संख्येमधून ते अठरा वजा करा. काय करा? वजा करा. आता या नऊकडे पाहायचं नाही, नऊला सोडून दिला आपण. का बरं? कारण त्याची ही ट्रिक आहे. सातने भाग जातो की नाही, पूर्ण भाग जातो की नाही, निशेष भाग जातो की नाही, हे पाहण्यासाठी काय करायचंय, पहिल्या अंकाची दुप्पट करा आणि या उरलेल्या संख्येखाली लिहा, त्याच्यातून वजा करा. चार मधून आठ गेले, चार मधून आठ जात नाही म्हणून इकडे सातचा इकडे घेतला, चौदा, चौदा मधून आठ गेले सहा राहिले. त्यानंतर इकडे सहा मधून एक गेले पाच राहिले. उरले बेरीज वजाबाकी किती आली हो? छप्पन. आता ही आलेली वजाबाकी सातच्या पाड्यात किंवा सातच्या पटीत आहे का बघा. साती आठी छप्पन, सातच्या पटीत आहे. म्हणजेच काय, तर सातशे एकोणपन्नास या संख्येला सातने निशेष भाग जातो. सोपी पद्धत. सातची कसोटी काय लक्षात आलं? पहिल्या अंकाचा किंवा एकक स्थानी असलेल्या अंकाची दुप्पट उरलेल्या संख्येतून वजा करा आणि आलेली वजाबाकी सातच्या पटीत आहे का पहा. झालं आपलं उत्तर. अजून एक उदाहरण पाहूया आपण. एक हजार चारशे अठ्ठावीस किती घेऊया? एक हजार चारशे अठ्ठावीस. आता मला सांगा, या संख्येला सातने निशेष भाग जातो की नाही? काय करावं? पहिल्या संख्येचा पहिल्या अंकाची दुप्पट करा. पहिला अंक कोणता आहे? एकक स्थानचा अंक आठ, त्याची दुप्पट करा सोळा. या बाजूच्या संख्येमध्ये लिहा सोळा.
पॉज कर, पॉज कर. पहिल्या अंकाचं दुप्पट किती आली? सोळा. आपण सोळा लिहिलं. आता वजाबाकी करूया. या आठ कडे आपल्याला पाहायचं नाही, लक्षात ठेवा. फक्त राहिलेले जे अंक आहेत, आता दोन मधून सहा गेले, जातात का? नाही. इकडचा हातचा घेतला, बारा मधून सहा गेले, सहा राहिले. आता तीन मधून एक गेले, हा दोन राहिले, एकला एक, एकशे सव्वीस आला. आता तुम्ही म्हणाल तीन अंकी संख्या आली, दोन अंकी संख्या येईपर्यंत आपल्याला तीच पद्धत, तीच स्टेप पुन्हा करा. पुन्हा पहिल्या अंकाची दुप्पट करा. एक किती आहे? सहा आहे. सहाची दुप्पट करा, बारा. सहाला सोडून उरलेल्या अंकामधून बारा वजा करा. दोन मधून दोन गेले शून्य, एक मधून एक गेले शून्य. किती आलं वजाबाकी? शून्य. सातचा पटीमध्ये शून्य, सातने शून्यला भाग जातो का? जातो. सात शून्य शून्य म्हणजेच काय? एक हजार चारशे अठ्ठावीस. या संख्येला सातने निशेष भाग जातो. बघूया आपण भाग घालून एक हजार चारशे अठ्ठावीस ला सातने निशेष भाग जातो की नाही. आडव्या पद्धतीने बघा, सातने भाग घाला. सातचा पाडा म्हणायचा आपल्याला, सातने सातला भाग घाला, सात एक सात. सातचा पाडा आता एक येईपर्यंत म्हणता येतो का? नाही, म्हणून शून्याचा भाग दिला, पुढचा एक अंक घेतला, किती झाले? चौदा. सातचा पाडा चौदा येईपर्यंत म्हणा, सात दोन्ही चौदा. काही उरलं का चौदा मध्ये? नाही. आता सातचा पाडा दोन येईपर्यंत म्हणा, म्हणता येतो का? मग काय करायचं? शून्याचा भाग दिला, पुढचा एक अंक घेतला, आता किती झाले? अठ्ठावीस. सातचा पाडा अठ्ठावीस येईपर्यंत म्हणा, सात चोक, काही उरलं का? नाही. म्हणजे उत्तर किती आलं? दोनशे चार. म्हणजे सातने पूर्ण भाग गेला की नाही हो? गेला. म्हणजे निशेष भाग गेला. सोपी पद्धत आहे. लक्षात आली ट्रिक तुमच्या? सातची ट्रिक काय आहे? सातचे कसोटीची ट्रिक काय आहे? पहिला अंक जो आहे एकक स्थानचा त्याची दुप्पट करायची, तो अंक सोडून उरलेल्या संख्येतून वजा करायचं. आलेली वजाबाकी सातच्या पटीत आहे का ते पाहायचं. जर अशा तीन अंक जर पुन्हा उरत असतील, तीन अंकी संख्या, पुन्हा तीच पद्धत करायची, तीच स्टेप करायची. पहिल्या अंकाची दुप्पट, पुन्हा वजाबाकी, आलेल्या वजाबाकीतून आलेली वजाबाकी ही सातच्या पटीत किंवा सातने त्या संख्येला भाग जातो की नाही पाहायचं. जात असेल तर त्या पूर्ण संख्येला सातने निशेष भाग जातो. विद्यार्थी मित्रांनो, अगदी सोपी पद्धत, सोपी ट्रिक ही आतापर्यंत तुम्ही पाहिली नसेल, अशी ट्रिक आज आपण पाहिलेली आहे. आवडली सगळ्यांना? Yes no? हा, आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे लाईव्ह क्लास किंवा नोटिफिकेशन, ट्रिक्सच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have nice.